नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा K S twenty four news या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर फर्स्ट टाइम व्हिडिओवरती आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. मंडळी, दोन दिवसांपूर्वीच राज ठाकरे तसेच उद्धव ठाकरे यांची युती झाली. अठरा वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले. हा क्षण तमाम शिवसैनिकांसाठी व मन सैनिकांसाठी आनंदाचा होता. आणि एकत्र झाल्यानंतर तुम्ही किती जागा लढवणार हा सर्वात मोठा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. मात्र त्यावरती राज ठाकरे यांनी सांगितलं की ती गोष्ट वेळ आल्यावरती सांगू. मात्र आता जेव्हा संजय राऊत यांना हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर खरंच कौतुकास्पद आहे. तेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की सदुसष्ट प्रभा-, प्रभागांमध्ये तुम्ही किती जागा जिंकशाल, तेव्हा संजय राऊत यांनी खूप सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले की तुम्ही सदुसष्ट काय घेऊन बसला, आम्ही जवळजवळ एकशे पंधरा जागा जिंकू, आम्ही शतक तर पार करू, वरून सुद्धा वरून पंधरा ते वीस जागा आम्ही एक्स्ट्रा जिंकू, म्हणजे जवळजवळ आमचं टार्गेट हे एकशे वीस ते एकशे सत्तावीस, म्हणजे बहुमताचा आकडाच शिवसेना आणि मनसे गाठू आणि महापौर हा आमचाच होणार असं देखील त्यांनी सांगितले. म्हणजे मुंबईचा महापौरपदी आमच्या शिवसैनिकाचा किंवा मनसैनिकाचा मराठी माणूसच होईल, शतक करून आम्ही ते तिथपर्यंत जाऊ असा पूर्ण आत्मविश्वासाने त्यांनी उत्तर दिले. त्यामुळे यावरती अजून कोणीही काही प्रत्युत्तर दिलेले नाहीत. मात्र विरोधकांकडून म्हणजे एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजून काँग्रेसचे काही नेते असतील यांनी अजूनपर्यंत काही प्रतिक्रिया दिलेली यावरती नाही. मात्र हा आत्मविश्वास खरंच कौतुकास्पद आहे, कारण मराठी माणूसच महापौर होईल यानंतर महाराष्ट्रातील तमाम जनतेने त्यांना सपोर्ट देखील केला आहे. आणि मुंबईमध्ये कोण पाहिजे तर ठाकरे पाहिजे असं देखील संजय राऊत म्हणाले. त्यामुळे संजय राऊत यांनी जे उत्तर दिलं त्यावेळी पत्रकारांनी देखील काही प्रश्न अजून विचारायला सुरुवात केली. ते असे देखील म्हणाले की छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पहिल्यापासून छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनाचा गड होता आणि इथून पुढे पण राहील का, कारण की एम I एमने देखील तिथे एंट्री मारलेली आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी तेथे देखील उत्तर दिले की संभाजीनगरमध्ये सुद्धा महापौर हा आमचाच होणार, आम्ही कोणासोबत देखील युती करणार नाही तिथे. मात्र तिथे शिवसेनेचा गड पहिल्यापासून होता, शिवसेना हा गड आहे आणि भविष्यात देखील तो गड आमचाच राहील असं देखील ते म्हणाले. त्यामुळे मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका असो किंवा मुंबई महानगरपालिका असो, यामध्ये विजय कोणाचा होईल हे बघणं अख्ख्या महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे बघूया आगामी महापालिका निवडणुकीमध्ये कोणाचा झेंडा हा महापालिकेवरती फडकवेल. धन्यवाद.